पंचगंगेचं पात्र गावभागाच्या वेशीवर, सामानाची बांधाबांध सुरू, मरगुबाई मंदिर परिसरातील घरं, दुकानांना कुलूप. धरण क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे इचलकरंजीत पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असून नदीच्या पात्राची वाटचाल गावभाग वेशीच्या दिशेनं सुरू झाली आहे. तर मरगुबाई मंदिर परिसरातील घरं, दुकानांना कुलूप लागली असून गावभागातही खबरदारीचा उपाय म्हणून सामानाची बांधाबांध सुरू झाली आहे.
दरम्यान मंगळवारी यशोदा पुलाजवळ 4 फूट पाणी आल्यानं पंचगंगा नदी मार्ग बॅरिकेड लावून वाहतूक बंद केली असून कडक पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला आहे. यामुळे इचलकरंजीकरांचा कर्नाटकसह तसेच शिरोळ तालुक्यातील काही गावांचा संपर्क तुटलेला आहे. सोमवारी रात्री पंचगंगा नदीनं पात्र सोडलं आणि हळूहळू पाणी वरद विनायक रेणुका मंदिरात शिरलं, तर पहाटेपासून पंचगंगेच्या पात्राने गावभागच्या दिशेने वाटचाल सुरू केली. मंगळवारी दुपारी 4 वाजता यशोदा पूल परिसरातील वीटभट्टी व नागरी वस्तीत पाणी शिरलं. स्वामी समर्थ मंदिरातही पाणी पोहोचलं आहे. खबरदारीचा उपाय म्हणून महापालिका प्रशासनानं पूरबाधित गावभागातील नागरिकांना स्थलांतरणाचे आवाहन केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.